हा पूर्ण भरती आली ना, पूर्ण असं घुसतो.
काय कामाचं नाही.
नाही, आमच्या गल्लीला बायका नाही, फक्त एकच आहे.
वगैरे ते मेकअप करून ये.
माझं तर अवतार बघ.
भरती आल्यानंतर, पाऊस पडल्यानंतर हा जो नाला तुंबतो त्या नाल्यामुळे आमच्या गल्लीमध्ये पूर्ण पाणी येतं. हे जे आजूबाजूचे 4-5 घरं आहेत त्यांच्या घरांमध्ये पाणी जातं. जर का आम्ही लोकप्रतिनिधी निवडून दिलेला आहे तर तो लोकप्रतिनिधीसुद्धा आमच्या इथे कधी चौकशी करायला येत नाही किंवा बघायला येत नाही. 5 वर्षानंतरच मतं मागायला येतात. मग जो हा मधला काळ आहे ह्याच्यामध्ये आम्ही अशाच त्रासामध्ये राहायचं का? ह्याचा काहीतरी BMCने विचार करायला पाहिजे असं आम्हाला सगळ्यांनाच वाटतं.
अधिकाराने
नाही बघा ही बरं.
किती घाण आहे.
हा, दुसरे पण आजोबा
राजच्या आणि रमाबाईच्या मध्ये त्यात एवढा कचरा साठतो. ते BMC वाले येतात, दुसरे कामगार येतात, ते वरच्यावर कचरा काढतात, तसाच तुंबतो तो कचरा, नाला पण तुंबतो.
नाही, आमच्या इथं घरामध्ये हे गटारामुळे सगळे किडे येते ते पावसाने.
आपल्याला पाणी येत नाही, हे नाही येत.
हा एवढा मोठा गटार एकदम पूर्ण असं भरून वर इथून असं पायरीवरून खाली पाणी जाते.
गटर फुल भरून जाते
शेपटाचे किडे वगैरे घरात येते. दवा टाकला तरी पण तेवढ्या पुरतं वापस आणि हाय असं आहे त्याच्यावर. मग नुसतं हे करायचं तर हे करायचं पाणी
आणि पाणी येत नाही. पाण्याचं बोला ना, पाणी येत नाही.
असं किती वेळा पाणी मीटरची लाईन असून पाणी सुद्धा आम्हाला नळाचं नाही.
म्युन्सिपाल्टीत आपल्याला मीटरची लाईन असून येत नाही. हा
आज दिवसभर बिना पाणीच आहे आम्ही घरी.
हा, पाणी आहेच नाही मीटरची लाईन असून काय
हा,
जेव्हा कधी रात्री कधी सोडतात, कधी दुपारी, दोन दोन दिवस पाणी येत नाही.
फायदा?
मग कसं आम्ही हे करायचं जीवन माणसाने काय
त्या खाडीमध्ये जे बाथरूमचे पाईप सोडलेले आहेत ना, हा कचरा जाऊन त्या पाईपामध्ये बसतो आणि मग ते आमचं बाथरूम पण तुंबतात घरात जे आहेत ते, आणि किडे येतात
सगळं असं
ते
मेन म्हणजे किडे
आणि मेन म्हणजे
बघा इकडे किती घाण आहे.
घरामध्ये.
यायच्या टायमाला बघितलं ना, पुरं किती घाण आहे गलीमध्ये.
गटारातून अशी घाण सगळी येते घरात पाणी. आता पाऊस जर आला तर आता तर सुरुवात झाली आहे पावसाची. आता मे संपला, आता जून चालूच, पावसात घरातून पाणी.
शिरणार आमच्या घरांनी पाणी असं थोडी आहे.
माझ्या तर घरात शिरलं असं पाणी.
ते आपण मे महिन्यात
अजून 4 महिने जायचे, मे महिन्यातल्या पावसामुळे
तोपर्यंत आमच्या या
त्या पावसातच तुला लगेच फोन केला मी.
मुलं बाळ कामातून येतं आलं तर झोपणार कुठं, कशी हे करणार? असं पण आहे ना.
सगळ्यांच्या घर उंच, माझं खाली आहे ना, त्याच्यामुळे माझ्या घरात पाणी
घरात पहिलं शिरतं का बरं? आमच्या दोघींचे घर खाली.
बाकी ते पाणी पण जाते आणि किडे महत्वाचे घरात येतं, गांडूळ वगैरे सर्व.
पाणी माझ्या घरात आलं असतं.
हे पाणी हे गटार कोणी पाणी करतच नाही.
आणि इथले नगरसेवक येऊन या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे, कारण नगरसेवक असू दे, आम्ही त्यांना निवडून दिलेलं असतं 5 वर्षाकरता. 5 वर्षानंतर बरोबर मागायला येतात.
कोणच लक्ष देत नाही इथं.
मग त्याच्या आधीमध्ये येऊन आमचं बघायचं ना की काय परिस्थिती चालू आहे इथे, काय नाही ते. आमची गटरं तुंबतात, नाले तुंबतात, आम्हाला पाणी येत नाही. या गोष्टींची ते लोक दखलच घेत नाही. जर हा नाला सफाई करतायत ना, तर नाला सफाई केल्यानंतर जो वरती कचरा असतो तो BMC ने घेऊन जायला पाहिजे. तोच कचरा परत नाल्यामध्ये येतो आणि त्याच्यामुळे पाऊस पडला, भरती आली का मग ते पाणी आमच्या गल्लींमधून येतं पाणी.
आहे असं तुंबतं पाणी.
आणि मच्छर वगैरे लय त्रास होतो आम्हाला.
आणि कचरा टाकणे
मच्छरांचा त्रास होतो.
मेन म्हणजे कचरा टाकणे बंद
किडे मुंग्या
त्यासाठी आमची एवढीच विनंती आहे की हा वरती जो कचरा टाकलेला असतो तो कचरा BMC ने घेऊन जायला पाहिजे आणि महिन्या 2 महिन्याने हा नाला साफ करायला पाहिजे.
केलं पाहिजे, साफ केलं पाहिजे. आणि
तिथं ठेवतात.
रोहित जगताप, वंचित बहुजन आघाडीचा वॉर्ड अध्यक्ष. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मान्सून पूर्व नालेसफाई संपूर्ण विभागात महानगरपालिकेच्या वतीने होत असते. पण आपण बघतोय की महानगरपालिकाचा जो निधी आहे, इतका कोट्यावध्यांचा निधी ह्या महानगरपालिका ह्या लोकांच्या सुखसुविधासाठी उपलब्ध करून देते, पण तो निधी जो आहे तो नेहमी आम्हाला असं वाटतं की कागदपत्रीच असं दिसतंय आम्हाला की तो निधी कागदपत्रीच या ठिकाणी महानगरपालिकेच्या ऑफिसांमध्ये पडलेला आहे. साक्षात जर आपण बघितलं तर असंख्य नाले तुंबलेले आहेत. मान्सून मुंबईमध्ये दाखल झालेला आहे आणि हा मान्सून दाखल झाला असता ह्या BMCचे जे कंत्राटदार आहे, BMCच्या अधिकाऱ्यांनी ज्या कंत्राटीदारांना हे काम दिलेलं आहे त्या कंत्राटीदारांचं निरीक्षण करण्यासाठी एखादाही अधिकारी या ठिकाणी आलेला नाही किंवा ह्या कामाची पाहणी देखील केलेली नाही की काम कशा प्रकारे हा कंत्राटीदार करतोय. याचं जिथं जागतं उदाहरण जर आपण पाहिलं तर हा नाला मोठ्या तुडुंब संख्येने भरलेला आहे, मोठ्या कचऱ्याने भरलेला आहे. याच्याकडे मात्र BMCचं गेल्या 10-15 वर्ष झालं इथल्या लोकांना एक लोकप्रतिनिधी माहिती नाही अशी अवस्था आहे. आणि हे लोकप्रतिनिधी मोठमोठ्या गाड्यांनी मोठमोठ्या फ्लॅटामध्ये राहतात, मात्र सर्वसामान्य माणसांच्या आरोग्याशी, सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नाची नेहमी आपल्याला खेळताना दिसतात. इतक्या कोट्यवधींचा फंड असताना देखील ह्या विभागात साधी गटर देखील साफ होत नाही. हे मोठं ह्या अमृत महोत्सवामध्ये दुर्दैव म्हणावं. आणि असं सांगितलं जातं नेहमी आम्हाला की मोठा भरघोस पाऊस जर आला तर या ठिकाणी आम्हाला सांगितलं जातं की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ओरडू ओरडू सांगितलं जातं की ही नैसर्गिक आपत्ती आहे. ही नैसर्गिक वगैरे आपत्ती नाही, हा BMC कर्मचाऱ्यांनी आणि इथल्या लोकप्रतिनिधींनी केलेला भ्रष्टाचाराची ही पोचपावती की तो भ्रष्टाचार या कचऱ्याच्या माध्यमातून वरती येत असतो. या अधिकाऱ्यांनी जो भ्रष्टाचार करतात, या महानगरपालिकेमध्ये इतका मोठा फंड, इतक्या मोठे फंड या ठिकाणी कचरा साफसफाई करण्याकरिता किंवा हे नाले साफसफाई करण्याकरिता हा फंड दिला जातो, पण तो मात्र फंड एक टक्केवारीसाठी या ठिकाणी हे BMC कर्मचारी वापरतात. कंत्राटीदाराला काम तर दिलं जातं, पण कंत्राटीदाराला काम हे लवकरात लवकर करून घ्यावं हे BMCचे अधिकारी नेवळ त्यांच्या टक्केवारीसाठी हे काम करतात. आणि आपण पाहू शकतात की यांचा जो भ्रष्टाचार आहे तो भ्रष्टाचार या कचऱ्याच्या माध्यमातून वरती येत आहे. तर आमचं BMCला एक आव्हान आहे की आपण ह्या नाल्यांकडे लक्ष द्यावं आणि आपले जे कर्मचारी आहे या ठिकाणी पाठवून आपण ही नाल्याची व्यवस्था आणि स्वच्छता पूर्ण करावी.